स्वातंत्र्य सैनिक नगर इथं स्वातंत्र्य दिनानिमित्त शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
सोलापुरातील स्वातंत्र्य सैनिक नगर इथं भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी बोलताना अमोल शिंदे यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वातंत्र्य सैनिक नगरातील रहिवाशांना शुभेच्छा दिल्या आणि स्वातंत्र्य सैनिक नगर नामफलकाचं अनावरण केलं.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या प्रथमतः सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा देतो. आजचा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा आणि मोलाचा दिवस आहे. संपूर्ण देश आपण अभिमानाने जो साजरा करणारा हा दिवस, हा दिवस येण्याकरता ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपलं बलिदान दिलं त्या सर्वच महान विभूतींना प्रथमतः अभिवादन करतो. आणि त्या चळवळीमध्ये आपल्याच कुटुंबातले जे पूर्वज होते त्यांच्या सगळ्यांचा सहभाग राहिल्यामुळं खऱ्या अर्थानं तुम्हा बरोबर तुमच्या सगळ्यांचा सुद्धा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे.
यावेळी स्वातंत्र्य सैनिक नगर संस्थेचे अध्यक्ष सुनील रसाळे यांनी साक्षात्कार गणेश मंदिराचं सुशोभीकरण अमोल शिंदे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून केल्याबद्दल आभार व्यक्त केले. तसंच आमदार देवेंद्र कोठे यांनी आमदार निधीतून रस्त्याचं काम करून दिल्याबद्दल आभार व्यक्त केले.
सोलापूर शहरातील युवा नेते, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यांना आपण आमंत्रित केलं. आमच्या विनंतीला मान देऊन आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्याबद्दल संस्थेचा चेअरमन या नात्याने त्यांचं स्वागत करतो. आज मी बापूला बोलवायचं कारण एवढं आहे, बापू जी सजावट दिसती मंदिराच्या समोरची, हे शिंदे साहेबांच्या कोट्यातनं झालेली आहे. त्यासमोर निधी दिला अपुरा पडला. आपले शिंदे साहेबांशी अत्यंत जवळचे संबंध आहेत आणि स्वातंत्र्य सैनिक नगर सोलापूर शहरामध्ये एकमेव आहे. एकशे तीस लोकांची ही जी वसाहत आहे, तरी थोडीशी कामं राहिली. आम्हाला भविष्यकाळामध्ये थोडीफार मदत करून त्या ठिकाणी थोडीशी आम्हाला मदत करावी.
या प्रसंगी संस्थेचे सचिव मोहन कट्टा, चक्रपाणी गज्जम, अंबादास गुत्तीकोंडा, बाबूराव क्षीरसागर, प्रकाश आडके, मल्लीनाथ एळमेली, शांता दंतकाळे, विजया मोहिते, संगीता पवार, सौ हैदळे, सौ मडूर, श्रीमती नलावडे, श्रीमती सोलापुरे, रचना कट्टा, सौ जाधव, सौ कट्टे, सुमन कलशेट्टी, राकेश यन्नम, अनिल नवले यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक नगरातील रहिवासी उपस्थित होते.